विस्तारित म्हैसाळ हजारो कोटी रुपयांचा निधी, शेतकऱ्यांना पाणी दिलं तर शेतकरी समृद्ध होईल, शेतकऱ्याचं घर वर येईल, त्याच्या मुलाबाळांचं या ठिकाणी उज्ज्वल भविष्य घडेल. या दृष्टिकोनातून या दोन्ही नेत्यांनी आपल्या तालुक्यामध्ये पाणी योजनांच्यावर प्रचंड मोठा अभ्यास केला. ज्या ठिकाणी नुसती कुसळ होती त्या ठिकाणी आज मोठ्या चांगल्या बागा उभारलेत, लोकांचे चांगली घरं झाली, लोक सदन झाली, मुलांची चांगली शिक्षणं झाली, मुलींची चांगली लग्न झाली. आज शेतकरी राजा सुखी निश्चितपणानं कोणामुळे झाला असेल तर ते या व्यासपीठावरच्या दोन नेत्यांच्यामुळे झालेला आपल्याला दिसून येतोय. निश्चितपणानं शेतीला पाणी मिळालं पाहिजे, प्यायला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, या दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून या तालुक्यामध्ये प्यायच्या पाण्याच्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण करण्याचं काम या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. युवकांच्या हाताला रोजगार मिळायचा असेल तर निश्चितपणानं उद्योगधंदे वाढले पाहिजेत. हे उद्योगधंदे जर वाढायचे असतील तर आपल्या तालुक्यामध्ये दळणवळणाच्या सुविधा असल्या पाहिजेत, चांगले रस्ते असतील, या ठिकाणी पाणी असेल तर निश्चितपणानं उद्योगधंदा चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आपल्या तरुणांनी या ठिकाणी निर्धार केला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपलं उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर या काकांच्या आणि सरकारांच्या शिवाय या तालुक्याला पर्याय नाही. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेम या ठिकाणी काकांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी उभे करावेत. युवकांना माझी विनंती आहे, आपलं पुढचं भविष्य चांगल्या हाती द्यायचं असेल तर या दोन नेत्यांना आमदार केले आपण केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, हा या ठिकाणी निर्धार करूया. वेळ अत्यंत कमी आहे, त्यामुळे मी आपल्या दोन शब्दात माझ्या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय प्रभाकर बाबू पाटील. यानंतर या कौटुंबिक
या महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधूंनो, भगिनींनो, मित्रांनो, आज.